नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौ प्रीती विलास जगझाप तुमच्यासमोर एक व्हिडिओ सादर करत आहे. इयत्ता पाचवीसाठी विषय आहे परिसर अभ्यास, शिष्यवृत्ती परीक्षा सराव. प्राण्यांच्या पिल्लांची नावे, पिल्लूदर्शक शब्द. टायगर कब, वाघ शावक. हॉर्स घोडा, कोल्ट घोडा शिंगरू. कॅट मांजर, किटन मांजर आणि पिल्लू. शीप मेंढी, लॅम्ब शेकरू कोकरू होतं. हेन कोंबडी, चिकन पिल्लू. काऊ गाय, काफ वासरू. वुल्फ कोल्हा, कब किड्स. लायन सिंह, कब छावा. बेअर अस्वल, कब पिल्लू किंवा शावक. गोट बकरी, किड करडू किंवा पाठरू. डॉग कुत्रा, पपी कुत्र्याचे पिल्लू. ॲस गाढव, फॉल शिंगरू. धन्यवाद.